highcourt च्या आदेशानंतर सुद्धा उन्हाळी परीक्षांच्या वेळापत्रकामध्ये अजूनही बदल झाल्याचं पाहायला मिळत नाहीये. राज्यामधील वाढत्या तापमानामुळे पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या वेळापत्रकांमध्ये बदल करा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या Nagpur खंडपीठानं दिलेले आहेत. मात्र तरीसुद्धा राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेकडून परीक्षेच्या वेळापत्रकामध्ये अद्यापही बदल करण्यात आलेला नाहीये. राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने राज्यामधील सर्व शाळांमधील पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेमध्ये वार्षिक परीक्षेचं आयोजन एक ते पंचवीस एप्रिल या कालावधीमध्ये जाहीर केलेलं होतं. मात्र विदर्भात या कालावधीमध्ये तापमान लक्षात घेता या निर्णयावर सगळ्या स्तरातून टीका सुद्धा झाली. या वेळापत्रकात बदल करण्याची मागणी सुद्धा करण्यात आलेली होती, पण अद्यापही वेळापत्रकात बदल करण्यात आलेला नाहीये. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, highcourt च्या आदेशानंतर सुद्धा बदल करण्यात येत नाहीयेत, काय कारण समोर येत आहेत? कारण की बरीच टीका सुद्धा झाली होती.
नक्कीच श्रद्धा, कारण विदर्भातील तापमान पाहता विदर्भातील हे तापमान अगोदरच वाढलेलं आहे. राज्यातील इतर ठिकाणापेक्षा विदर्भातील तापमान हे आधीपासून वाढायला सुरुवात होतं. मार्चच्या दुसऱ्या पंधरवाड्यापासूनच हे सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे तापमान जे आहे ते अनेक जिल्ह्यांचं हे चौवेचाळीस अंशावरही गेलेलं आहे. मात्र एस सी आर टीने जे परीक्षांचं वेळापत्रक दिले जाहीर केलेलं होतं पहिली ते नववीचं, ते एक एप्रिल ते पंचवीस एप्रिल पर्यंत जाहीर केलेलं होतं आणि दोन मे पर्यंत शाळा घेण्याचीही किंवा निकाल जाहीर करण्याची त्यात सूचना करण्यात आलेली होती. मात्र या कालावधी दरम्यान अनेक तापमान मोठ्या प्रमाणात वाढलेलं असतं. विदर्भातील अनेक शाळांमध्ये पंखे नसतात, कूलर नसतात आणि विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी हा खेळ आहे. याच्या विरोधात जे आहे ते काही पालक आणि शिक्षण संस्थांच्या संघटना ज्या आहेत त्या highcourt आत गेल्या होत्या. highcourt ने त्यावर निर्णय देत लवकरात लवकर वेळापत्रकात बदल करण्याचा आदेश दिलेला होता. मात्र अजूनही एस सी आर टी कडनं वेळापत्रकात कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. त्यामुळे न्यायालयाच्या आदेशाला एस सी आर टीने केराची टोपली दाखवली की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे एकीकडे तापमान वाढत आहे, परीक्षांचं वेळापत्रक जे होतं ते अजूनही बदलवलेलं नाहीये. त्यामुळे नेमकं एस सी आर टी करतोय काय, कारण खास करून हे विदर्भातील शाळांसाठी आहे आणि विदर्भातील विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ नको किंवा त्यांच्या आरोग्याशी आरोग्याच्या व्यवस्थित राहावं यासाठी हे नवीन वेळापत्रक करण्याच्या सूचना ज्या आहेत ते highcourt ने दिल्या होत्या. मात्र अजूनही एस सी आर टीने आपलं वेळापत्रक जाहीर केलेलं नाहीये किंवा नवीन वेळापत्रक जाहीर केलेलं नाही. त्यामुळे ते नेमकं कधी करतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
शिक्षण मंत्र्यांकडून या संदर्भात काही प्रतिक्रिया आलेली आहे का?
सुद्धा शिक्षण मंत्र्यांपर्यंत सध्या हे प्रकरण गेलं आहे की नाही, कारण हे सांगणं अजून कठीण आहे. मात्र शिक्षण विभागाला हे प्रकरण पूर्ण माहिती आहे, कारण highcourt मध्ये त्यांनाही पक्ष बनवलेलं होतं. highcourt ने जेव्हा आदेश दिले तेव्हा ते शिक्षण विभागाच्या सचिवांनाही दिलेले होते, आयुक्तांना दिलेले होते.
हम्म हम्म
मात्र अजूनपर्यंत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची या नवीन वेळापत्रकाबाबत कारवाई झालेली नाही. त्यामुळे ते नेमके कधी करतात, कारण आता जवळपास एप्रिलचा पहिला पंधरवाडा आटोपता येतोय आणि अशा परिस्थितीत तापमान वाढलेलं आहे आणि.
अगदी नाही, बरोबर आहे. एप्रिल तर संपतच आलाय आणि फक्त एकच मे महिना उरलेला आहे आणि तरी सुद्धा अंमलबजावणी का झालेली नाही हा प्रश्न अजूनही प्रलंबित. काय उत्तर येतं ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद जितेंद्र, माहिती घेत राहू.